श्री, ए श्री, एक तर घरात एवढा राडा झालाय, मला आवरायचंय आणि तुझं चाललंय अजून राडा करायचं. मी म्हणते एवढं शांतपणे कुठं चाललं? कुठे जायचं बाळा? हात कुठे आहे तुझा बघ बरं, हात दाखव. हाताला टीका लावला ना आपण? वाव, दुसरा हात कुठे आहे बघू? दुसऱ्याला नाही लावला ना मम्मा ना? आणि पायाला पण लावलं ना? पाय पाय श्री, श्री पाय लावला ना? पाय. ओ काय श्री झोपतो तू? चल झोप, झोप याच्यावर झोप, झोप ना. तू झोपतो, झोपा. श्री तू झोपतो बाला. कुठे रे श्री? होय, बरं कळतंय डोळ्यालाच लावायचं. अयो.
लेकिन कैसे लगाना इतना अच्छे से आता नहीं ना, वो छोटा हो रहा मैं।
हला.
अच्छे से।
तो वरून 3 नंबरचा येईल का?
ओ वाव.
वो बाबा
अहो ते आंधळे वाटते पुरा गोलवाले.
ब्लैक है.
वाव.
हाँ, अच्छा लग रहा है इसमें.
हिरो लागे.
काय ते हिरो.
काय झालं? संपलं का? पकडता येत नाही. पकडले. ई माशी गंदी. हट तू म्हणून पिलू हट. <gasps> अरे कशी कशी कसं पकडली. ngम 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 ngम.
चल जायचं पप्पा बरोबर. बाय बाय कर पप्पाला. टाटा टाटा. गंदा.
श्री. बाबा. आजी आजी आजी.
मामा.
डॉगी कसं करतो? कॅट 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 कैसे करते? म्याव म्याव. डॉगी आलाय, डॉगी आलाय. अयो, श्री बघ. ओय, म्या म्या करतय. ए, हिले वाळलंय. काय काय काय? तुला बाहेर जायचं? बाहेर काय? चल आपण जाऊ. चल चल, यायचं का तुला? काय काय बाळा? काय काय? तुझं मला कळा. एवढं ओरडून नको सांगू. मला मदत करतोय. बापा किती काम करू लागते वा.
चल बाजूला चल.
पाणी साचलंय.
मंदिर में.
म्हणे आता आहे पण तिला.
आमटी काय?
काय असते किती आमटी?
खाऊन बघ.
काय बोलतात त्या? रागापूरला गांधी झालेत वाटते. महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की,
जय.
शिवाजी महाराज की,
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की,
जय. जय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की,
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की,
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कशा वाटल्या श्रीच्या लहानपणीच्या करामती? पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, खूप छान आहे. आणि एक सेव्ह राहावा त्यासाठी हा व्हिडिओ मी पूर्ण एडिट म्हणजे एकत्र वेगवेगळे व्हिडिओ एकत्र करून त्याचे एडिटिंग केलेली आहे. तर कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर इथं बघा, खूप छोटा होता त्यावेळेसचाही व्हिडिओला आहे त्याचे, म्हणजे आत्ता जसा आहे तेव्हापासून म्हणजे 1.5 वर्ष झाला आहे तो तसा, तर लहानपणापर्यंत त्याचे नाही का 4-5 महिन्याचा होता तसे त्याचे व्हिडिओ मी काढून ठेवले होते. तर सगळे व्हिडिओ त्याचे छान छान गमती जमती, जसं त्याला चालायला वगैरे येतात ते सगळं खूप खूप त्याचे काय नौटंकी वगैरे.
तुझा खाऊ खाना दीदीचा पास्ता का खातो तू?
तर हा पार्ट 1 आहे, पार्ट 2 लवकरच आपण शेअर करूयात. तर कसा आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
टेस्टी कोणता?
आणि बघा कसा पास्ता खातोय तो.
तुझा गंदा टेस्टी आहे ना?
त्याला ना कसं इंशजूला बनवलेला पास्ता आवडतो, पण मी बनवलेला खाऊ त्याला नाही खायचा.
तुझा नाही टेस्टी लागत का? दीदीचा कसा लागतो? तिखट आहे, त्याच्यात मी एवढं तिखट टाकलं तरी त्याला.
आणि त्यांचा पास्ता खाली अर्धा सांडत सांडत चाललं होतं त्याचं खायचं.
हा,
आणि लहानपणी तो बसताना बघा त्याची स्टाईल पण बसायची, लहान मुलांची शक्यतो अशीच बसायची स्टाईल पण असते.
तीखा वो सब तीखा विखा सब खाता है.
तर तशीच होती त्याची बसत होता, आता नाही बसत, तो थोडा मोठा झालेला आहे.
अरे अभी छोटा है ना, अभी एक साल का तो है.
आणि नाही का तर असेच छोटे मोठे मी असे व्हिडिओ बनवून ठेवलेले, रील वगैरे बनवताना त्याच्यात गाणे होते, त्याच्यामुळे मला ते एडिट करावं लागले आणि त्याच्यामध्ये व्हॉइस ओव्हर द्यावं लागला. नाही तर खूप सुंदर सुंदर त्याचे आवाज वगैरे पण होते काही व्हिडिओमध्ये, तर ते घेता मला घेता वगैरे आलेले नाही आहेत. तर इथं मुंबईला आल्यापासून त्याचे एवढे सुंदर व्हिडिओ आहेत, ते नक्की शेवटपर्यंत पहा.
य श्री.
श्री.
काय बनवतो, काय बनवतो, कोणती भाजी बनवतोय?
आज मैं बना रहा हूँ नींबू शरबत.
हा, तेच ना, मातीत नाही उकरतो का तो उकरतो. ए सगळं शिनकूर, हे शिनकूर घेतलं ते.
इताला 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 इताला. कोई है? इताला इताला.
झोप येत आहे बघ ना, तरी पण नौटंकी चालू आहे.
हॅलो.
झोप हड हड गाई. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, हड हड गाई.
इताला इताला.
श्री, चल चल बाळा.
हाँ, देखो, मैंने बस सिंपल इसके मुंह के पास रखा है.
त्याच्या तोंडात आहे. आवडलं तुला?
हाँ.
आज तक
तसं नाही बाळा, पूर्ण खायला घाल.
इतना इतना बड़ा नहीं. देखते एक्सप्रेशन. अरे पूरा पूरा.
निकाल निकाल, त्यांनी तोंडात गेला तो.
उसको बहुत अच्छा लगा.
त्यांनी तोडून काढलं ना.
उसने गंदा मुंह नहीं बनाया, इसलिए उसको बहुत अच्छा लगा.
मीठा है, गंदा थोड़ी ना मुंह बनाएगा.
वो तो मीठे में भी गंदा मुंह बनाता है, आइसक्रीम खाता है ना तो भी गंदा मुंह.
सेजू, रुक रुक, नाही.
तर इथं पहा, टिश्यू पेपर पूर्ण घरात तेहस नहस केले त्यांनी. त्याच्यानंतर हे लहानच होता आणि त्याला चढता पण येत नव्हतं इथं, म्हणजे नवीनच शिकत होता. आणि मी त्याला नाही का, मला पण कसं वाटायचं ह्याने सगळं शिकावं म्हणून मी त्याला नाही का प्रयत्न करायचे हे करायचं, ॲक्टिव्ह करण्याचं, काही ना काही गोष्टी त्याला हे करायचे, लांब टाकायचे त्याला, म्हणजे परत आण वगैरे. पण तो असं थोडंसं नाही का हे व्हायचा. आणि ते पहिल्यापासूनच खूप ॲक्टिव्ह आहे, लहानपणापासूनच. लवकर चालायला शिकला. आत्ता जो उभा राहिला तो फक्त 8 महिन्याच होता त्यावेळेस तो असा उभा राहून चालत होता एक एक पाऊल. आणि एवढं छान वाटत होतं ना, खूपच मस्त वाटत होतं. आम्हाला बोलायला पण खूप लवकर लागलेला तो, म्हणजे जास्त असं बोलत नव्हता, पण आजी, बाबा, मम्मा हे पण बोलायला लवकरच लागलेला. शक्यतो म्हणतात मुली खूप ॲक्टिव्ह असतात आणि मुलं खूप कमी, पण माझ्या तिन्ही मुलं खरंच खूप ॲक्टिव्ह होते. सई, सेजू पण ॲक्टिव्ह होते. सई थोडीशी नाही का चालायला 11व्या महिन्यात लागली, पण बाकीचे खूप ॲक्टिव्ह होती ती. आणि सेजू, कारण सेजू पण खूप लवकर 8व्या महिन्यात ती पण चालायला लागली. तरी हे बघा श्रीचं काय केले पूर्ण घरात टिश्यू पेपर वगैरे. आणि एवढा मस्तीखोर, लहानपणापासून अजून परेशान करतो खूप जास्त. आणि काम कमी थोडंसं म्हणलं कुठंतरी शांत बसला, येऊन पाहिलं तर काय सगळं ही. आणि हा जो व्हिडिओ आहे तो गणपतीत मागच्या वर्षीचा आहे. ते मी ते गणपतीचं थीम वगैरे बनवलेलं आणि तो त्यावेळेसच 8 महिन्याचा कंप्लीट झालेला. आणि मस्तीखोरच आहे एवढं की सांगायलाच नको. बघा कसं ते घरात गाणी चाललेत आणि गाणी चाललेत आणि ह्याची जम्पिंग वगैरे करायचं काम. आणि एवढ्या सोफ्यावरून वरून उड्या मारत होता आणि आता एवढा आगाव झाला आणि हसत होता. त्याला वाटलं मम्मा आता व्हिडिओ काढते, मग जास्तच ॲक्टिव्हपणा दाखवत होता त्याच्यामध्ये. तो जास्तच आपलं काहीतरी नाटक करायचं चाललं होतं त्याचं. दिवसभर एवढा परेशान करतो आणि संध्याकाळी पण त्याची मस्ती काही कमी होत नाही. संध्याकाळी पण तेच चाललं आहे त्याची मस्ती करायचं. कसे वाटले व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पार्ट 2 लवकरच आपण शेअर करणार आहोत. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. बाय बाय सर्वांना.